तुमच्या बोटांच्या नखावर असा पांढरा भाग असेल तर हा व्हिडिओ अर्जंट पहा. बोटांच्या नखावर असणारा पांढरा अर्धचंद्राकार भाग हा 99% लोकांच्या बोटावर आहे. पण यावरच एक धक्कादायक संशोधन उघड झालंय. तुमच्या बोटावर जर हा पांढरा भाग असेल तर तुम्हाला येणाऱ्या 30 दिवसात तुम्हाला या आजारांचा धोका. नखावरच्या या पांढऱ्या भागाविषयी एक धक्कादायक संशोधन झाले आणि या संशोधनात धक्कादायक गोष्टी उघड झाल्यात. नखाचा हा पांढरा भाग प्रत्येकाच्या नखात जरी असला तरी तो वेगवेगळ्या पद्धतीचा असतो आणि तुमच्या बोटावर असणारा हा नखाचा भाग जर या आकाराचा असेल तर तुमच्या आयुष्यात हे संकट येणार. एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि एक ज्योतिषाचार्य या दोघांनी मिळून एक भयंकर संशोधन उघडकीस केलंय, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. 99% लोकांच्या बोटाच्या नखावर अशा प्रकारचा अर्धा पांढरा चंद्र असतो. पण हे नेमकं कशाचं लक्षण आहे, यामुळे कोणता आजार होऊ शकतो, भविष्यात काय धोका आहे या पांढऱ्या भागामुळे, हे कोणालाच माहिती नाहीये. 99% लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण हा भाग, नखावरचा पांढरा भाग असे काही महत्वाचे संकेत देतो, ज्याची माहिती आता संपूर्ण जगासमोर उघड झाली. यातील काही संकेत अगदी चांगले असतात तर काही वाईट असतात. पण जर याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात तुम्हाला हे आजार होऊ शकतात. एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि ज्योतिषशास्त्रज्ञ यांनी दोघांनी मिळून एक प्रचंड मोठा अभ्यास याच्यावर केलाय, ज्या अभ्यासाच्या माध्यमातून नखावरच्या या पांढऱ्या भागाविषयीचे एक अलौकिक गुपित उघड झालंय. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये नखाच्या पांढऱ्या भागावर झालेले संशोधन नेमकं काय आहेत, हा पांढरा भाग नेमका आपल्याला काय दाखवतो, काय सूचना देतो, तो जर तुमच्या नखावर असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या आयुष्यात कुठलं संकट येणार नाही. दोन शास्त्रज्ञांनी मिळून केलेलं हे संशोधन नेमकं काय आहे की ज्यामुळे संपूर्ण देशात ही खळबळ उडाली. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. मानवी शरीराचं एक असं रहस्य जे तुमच्या डोळ्यासमोर, जे तुमच्या हातावर दररोज असतं, पण 99% लोकांना त्याचा खरा अर्थ माहिती नसतो. आम्ही बोलतोय तुमच्या नखावर असणाऱ्या त्या पांढऱ्या अर्धचंद्राबद्दल. तुम्हाला वाटेल ही तर एक सामान्य गोष्ट आहे, पण जर आम्ही तुम्हाला असं सांगितलं की हा छोटासा पांढरा डाग तुमच्या भविष्यात येणाऱ्या भयंकर आजाराची सूचना देऊ शकतो किंवा तुमच्या नशिबात लपलेल्या अमाप संपत्तीचा खजिना उघडू शकतो, विश्वास बसत नाहीये ना? पण 2 मिनिटं लक्षपूर्वक पहा. माणसाच्या शरीराचा प्रत्येक अवयव हा निसर्गाने खूप विचारपूर्वक बनवला आहे. आपल्या हातावरच्या वाकड्या तिकड्या रेषा आपलं भविष्य सांगतात असं म्हणतात, पण या रेषांपेक्षाही जास्त प्रभावी आणि अचूक संकेत देणारा हा पांढरा चंद्र याच्याकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि मोठ्या मोठ्या धार्मिक तंत्रज्ञांनी यावर एक मोठं संशोधन केलंय आणि ज्याचं सत्य समोर आलंय. एक अलौकिक अविश्वसनीय रहस्य या पांढऱ्या भागाचं उघड झालंय. हा पांढरा भाग केवळ डिझाईन नाही, तर तो तुमच्या आरोग्य आणि नशिबाचा आरसा आहे. या पांढऱ्या भागामध्ये एक अलौकिक गुपित दडले. हे जर तुम्ही ओळखलं तर तुम्ही आरोग्य, पैसा, सुख, समृद्धी तुम्हाला सगळं मिळणार आहे. पण एक जरी छोटी चूक केली तर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. चला जाणून घेऊया याचं काय रहस्य आहे. चला उघडूया या रहस्यावरचा पडदा. 2 वर्षापूर्वी या नखाची संशोधन होण्याचं जे कारण होतं, हे संशोधन का झालं, या संशोधनात काय उघड झालं, तुमच्या नखावर पांढरा भाग असेल तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे, संशोधन काय सांगतं, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 2 वर्ष मागं जावं लागेल. दोन जिवलग मित्र होते. एक डॉक्टर होते अजय शर्मा आणि दुसरे शरीरशास्त्रातले मोठे तज्ज्ञ होते. अजय शर्मा हे PhD होते, ज्यांनी मानवी शरीरावर PhD केली होती आणि त्यांचे दुसरे मित्र होते पंडित श्रीकांत जोशी, एक मोठे ज्योतिषशास्त्रज्ञ आणि हस्तरेषा तज्ज्ञ. एका रात्री ते दोघं मित्र गप्पा मारत होते आणि त्या रात्री त्यांना माहिती नव्हतं की ते जगातला सगळ्यात मोठा शोध लावणार आहे. पंडितजी चिंतेच्या स्वरात म्हणाले, डॉक्टर, आजकाल आपण बघतोय लोकांचं आरोग्य किती खालवलं आहे. 40 इथल्या माणसाला चालता बोलता अटॅक येतोय, लहान मुलांना कॅन्सर होतोय, जे लोक कोणतेही व्यसन करत नाही त्यांना भयंकर आजार होत आहे, कळतच नाहीये काय चाललंय. त्यावर डॉक्टर शर्मा म्हणाले, श्रीकांत, तू म्हणतोयस ते खरं आहे, पण मला एक गोष्ट नेहमीच विचार करायला लावते. आपलं शरीर खूप हुशार आहे. जसं शरीरात एखादा विषाणू शिरला की आपल्याला ताप येतो, म्हणजे शरीर आपल्याला धोक्याचा संकेत देतं. तसाच एखादा मोठा आजार होण्यापूर्वी आपलं शरीर आपल्याला काहीतरी संकेत देत असेल का? ही गोष्ट ऐकून पंडितजीच्या डोळ्यात एक चमक आली. ते म्हणाले, अजय, डॉक्टर अजय, तुम्ही अगदी खरं बोलत आहात. तुम्ही माझ्या मनातलं बोललाय. आमच्या ज्योतिषशास्त्रात आणि समुद्रशास्त्रात सुद्धा हेच सांगितलं आहे. शरीरावर असणारी काही चिन्ह, काही लक्षणं माणसाच्या भविष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट घटनाबद्दल आधी सूचना देतात. या दोघांचं बोलणं 2 वर्षापूर्वी झालं होतं, पण आधुनिक विज्ञान आणि अध्यात्माची जोड देऊन एक असा मोठा शोध लागणार होता ज्याची कल्पना कुणालाच नव्हती. त्या क्षणात त्या दोन्ही मित्रांनी एक निश्चय केला. त्यांनी ठरवलं, आपण मिळून शरीराच्या त्या संकेताचा शोध घ्यायचा जो येणाऱ्या आजाराची आणि भविष्याची सगळ्यात मोठी आणि सर्वात अचूक सूचना देतो. त्यांनी अभ्यास सुरू केला. त्यांनी माणसाच्या डोळ्यापासून ते पायाच्या तळपायापर्यंत प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला, पण त्यांना हवं तसं उत्तर मिळत नव्हतं. मग एके दिवशी त्यांचं लक्ष गेलं हाताच्या नखावर आणि हीच रहस्यमयी गुपित गोष्ट आता उघड होणार होती. नख, ज्या हातावर माणसाच्या नशिबाच्या रेषा कोरलेल्या असतात, त्याच हाताच्या बोटाचा एक भाग असतो नख. त्यांची खात्री पटली की रहस्य इथेच दडले. जेव्हा त्यांनी नखाचा बारकाईने अभ्यास सुरू केला तेव्हा त्यांना तो दिसला, नखाच्या मुळाशी असलेला तो गूढ पांढरा अर्धचंद्र. त्या क्षणी त्यांना जाणीव झाली की हा साधा डाग नाही, तर निसर्गानं दिलेलं एक शक्तिशाली सिग्नल आहे. आणि मग सुरू झाला या पांढऱ्या चंद्रामागील सत्य शोधण्याचा प्रवास. सर्वात आधी डॉक्टर शर्मा वैज्ञानिक दृष्टिकोनातून यावर अभ्यास सुरू केले. विज्ञान काय सांगतं याच्याविषयी त्यांनी माहिती घ्यायला सुरुवात केली. दररोज दररोज नवीन शोध लागत होते, नवनवीन धक्के त्यांना बसत होते, पण अजून आध्यात्मिक बाजू त्याची पुढे यायची होती. ज्योतिषशास्त्रात काय सांगितलं ते पुढे येणार होतं आणि ज्याने संपूर्ण जगात खळबळ उडवणारी होती. कारण की हा चंद्र तुम्हाला करोडो रुपये मिळवून देऊ शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतो. पण त्याआधी डॉक्टर शर्मा म्हणाले, आपण वैद्यकीय दृष्ट्या याचा अभ्यास करूया. त्यांनी लॅबमध्ये या पांढऱ्या भागावर संशोधन सुरू केलं तेव्हा त्यांना आश्चर्यकारक गोष्टी कळाल्या. या पांढऱ्या अर्धचंद्राला लॅटिन भाषेत लुलुना असं म्हणतात, ज्याचा अर्थ छोटा चंद्र. आपण आपल्या नखाचा हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. या नखाचा मॅट्रिक्स किंवा मूळ भाग असतो, जिथून आपलं नख वाढतं. हा भाग अतिशय संवेदनशील असतो. इथं कुठलीही जखम झाल्यास भयंकर वेदना होतात. डॉक्टरांच्या मते लुनुला म्हणजेच आपला अर्धचंद्र हा आपल्या आरोग्याचा खरा रिपोर्ट कार्ड आहे. अगदी धक्कादायक खुलासा त्या ठिकाणी आरोग्य वैज्ञानिक पद्धतीने होत होता. ते म्हणाले, निरोगी जर एखादा व्यक्ती असेल तर तुमच्या 10 बोटांपैकी कमीत कमी 8 बोटांवर हा अर्धचंद्र स्पष्ट आणि दुधासारखा पांढरा दिसतो. लक्षात घ्या, जर तुम्ही निरोगी असाल तर तुमच्या 10 बोटांपैकी 8 बोटावर अर्धचंद्र स्पष्ट दिसणं गरजेचं आहे, तरच तुमचं आरोग्य उत्तम आहे. तुमची पचन क्षमता, तुमचे रक्ताभिसरण, तुमची चयापचय क्रिया, शरीरातल्या सगळ्या गोष्टी ओके आहे हे दाखवतं तुमच्या 10 पैकी 8 बोटावर स्पष्ट पांढरा चंद्र असणं. आरोग्यविषयक हा पहिला संकेत मिळाला होता. अजून 2 संकेत येणं बाकी होतं, पण अजून आध्यात्मिक पद्धतीने याचा अभ्यास होणार होता आणि जे अत्यंत भयंकर निदर्शन पुढे येणार होतं, धोक्याची घंटा. जर तुमच्या बोटावरचा अर्धचंद्र हळूहळू फिका होत असेल, लहान होत असेल किंवा पूर्णपणे नाहीसा झाला असेल तर ही धोक्याची घंटा आहे. हे या गोष्टीचं लक्षण आहे की तुमचं शरीर अति कमजोर होत आहे, लवकर तुम्ही कोणत्या तरी आजाराला बळी पडणार आहात. लक्षात घ्या, तुमचा हा चंद्र हळूहळू बारीक होत असेल, सुस्पष्ट दिसत नसेल, अंगठ्यावर दिसत असेल, मग बाकी बोटावर नाहीसं झालं असेल तर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. हे सगळ्यात मोठं वैज्ञानिक दृष्टिकोनाने घेतलेलं निदर्शन होतं. ही फक्त सुरुवात होती, कारण हा पांढरा चंद्र वेगवेगळ्या आजाराबद्दल देखील संकेत देतो, जे तुम्हाला ऐकून धक्का बसणार आहे. फिकट किंवा जर निरसळ हा चंद्र झालेला असेल तर हे तुमच्या शरीरात ऑक्सिजनची कमतरता आहे याचं लक्षण आहे. जर हा चंद्र पिवळसर झालेला असेल, हा पिवळसर दिसत असेल तर तुमच्या शरीरामध्ये मधुमेह किंवा डायबिटीज सुरू झालेला असेल, शुगरचा त्रास असेल किंवा तुम्हाला थायरॉइड, फुफ्फुसाच्या गंभीर आजाराचा इशारा याच्यामधून दिसत असतो. लालसर जर हा चंद्र झाला असेल, चंद्र हा लालसर दिसत असेल तर या पांढऱ्या भागावर लाल डाग किंवा रंग लालसर दिसत असेल तर हे अति हाय ब्लड प्रेशर किंवा उच्च रक्तदाबाचं लक्षण आहे किंवा हृदयाच्या संदर्भात गंभीर आजाराचं लक्षण आहे. याला रेड लुनुला असं म्हणतात. चंद्राचा पूर्ण अभाव, जर तुमच्या बोटावर चंद्र पूर्णपणे गायब झाला असेल तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता, ज्याला ॲनिमिया म्हणतात, हा आजार झाला असेल किंवा तुम्हाला डिप्रेशन येत असेल किंवा कुपोषण होत असेल किंवा शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता असेल, त्यामुळे प्रचंड थकवा आणि अशक्तपणा येतो. डॉक्टर शर्मांना हे कळून चुकलं होतं की पांढरा चंद्र आरोग्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाने किती महत्त्वाचा आहे. पण त्यांचे मित्र पंडित जोशी अजूनही चिंतेत होते, कारण त्यांचा अभ्यास सांगत होता की आरोग्यापलीकडे वास्तुशास्त्रात पुराणामध्ये याच्याविषयी वेगळं सांगितलेलं आहे. या चंद्राचे धार्मिकदृष्ट्या काही वेगळे अर्थ आहे, ते विज्ञानाच्या पलीकडे आहे. पंडितजींनी धर्मग्रंथ, ज्योतिषशास्त्रज्ञ, समुद्रशास्त्र वाचले आणि त्यामध्ये त्यांना अगदी धार्मिक संकेत सापडले, जे आरोग्याच्या संकेतापेक्षा भयानक होते, आश्चर्यकारक होते. तुमच्या नशिबाशी निगडीत, तुमच्या आरोग्याशी, तुमच्या आर्थिक परिस्थितीशी निगडीत असतात हे संकेत. आता धार्मिक दृष्टिकोन समोर येणार होते आणि जगात एकच खळबळ माजणार होती. नखावर असणारा हा छोटासा पांढरा भाग तुमचं नशीब पलटू शकतो. डॉक्टर शर्मांनी आरोग्याबद्दलचे धोके तर सांगितले, पण पंडित जोशींनी जेव्हा हजारो वर्षे जुने धर्मग्रंथ, ज्योतिषशास्त्र, समुद्रशास्त्र, वेद पुराणांचा अभ्यास केला तेव्हा त्यांना या पांढऱ्या भागाचं एक असं रहस्य कळालं जे केवळ आजाराबद्दल नाही तर तुमच्या नशिबाबद्दल, तुमच्या पैशाबद्दल आणि तुमच्या संपूर्ण आयुष्याबद्दल संकेत देत होतं. समुद्रशास्त्रानुसार नख ही माणसाच्या कर्माचा, स्वभावाचा आरसा असतात आणि पांढरा चंद्र म्हणजे तुमच्यातील प्राण ऊर्जा किंवा जीवनशक्तीचं केंद्र आहे. आता जर स्पष्ट आणि मोठा चंद्र असेल तर हे मोठं सौभाग्याचं लक्षण असतं. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तीच्या नखावर अर्धा चंद्र जितका मोठा, स्पष्ट आणि पांढरा असेल, ती व्यक्ती तितकीच जास्त शारीरिक आणि मानसिक रूपाने मजबूत आणि भाग्यवान असते. अशा लोकांमध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो. ते जे ठरवतात ते पूर्ण करतात. अशा लोकांवर लक्ष्मीची कृपा असते. त्यांना आयुष्यात कधी पैशाची चणचण भासत नाही. लाल आणि चकचकीत नख जर असतील, ज्याची नख लालसर चकचकीत असतात, त्यावर पांढरा चंद्र स्पष्ट असतो, असे लोक भाग्यशाली मानले जातात. ज्यांना समाजात मान मिळतो ते उच्च पदावर पोहोचतात. ज्यांची नख गोल आणि पुरुषांची ज्यांची नख गोल असतात त्यावर चंद्र जर स्पष्ट असेल तर असे पुरुष व्यवसायात आणि नोकरीत प्रचंड यशस्वी होतात. आर्थिक प्रगतीचं प्रतीक असतं. छोटे नख असतील आणि त्यावर चंद्र असतील, ज्यांची नखं छोटे आहे आणि चंद्र लहान आहे, त्यांना आयुष्यात खूप संघर्ष करावा लागतो. त्यांना अनेकदा गळ्याशी संदर्भात आजार होतात. त्यांना यश मिळण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ज्यांची नखं पातळ आणि लांब असतात, आयुर्वेद ज्योतिषशास्त्र सांगतं, असे लोक निर्णय घेण्यासाठी खूप वेळ लावतात. त्यांच्यात आत्मविश्वासाची कमतरता असते. याच स्वभावामुळे त्यांना अनेकदा मोठं नुकसान सोसावं लागतं. असे लोक व्यसनाच्या आहारी जाण्याची शक्यता असते. ज्यांची नखं कठोर आणि जाड असतात, ज्यांची नखं जाड आणि कठोर, असे लोक स्वभावाने खूप हट्टी आणि भांडखोर असतात. ते जे ठरवतात ते करूनच दम घेतात, मग ते योग्य असो किंवा अयोग्य. अंगठ्यावरील चंद्राचे विशेष महत्त्व. सगळ्या बोटांमध्ये अंगठ्यावरील चंद्राला ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व दिले गेले. जर तुमच्या अंगठ्यावर पांढरा डाग किंवा चंद्र असेल तर तुम्हाला प्रेमात यश मिळणार असं याचं लक्षण आहे. हे चिन्ह काही वेळा बदनामीचं कारण ठरू शकतं. पंडितजींचा अभ्यास जसा जसा पुढे जात होता तसतसे अधिकच चकित होत होते. त्यांना कळून चुकलं होतं की हा पांढरा चंद्र म्हणजे निसर्गानं दिलेलं वरदान आहे. मग त्यांना प्राचीन ग्रंथात एक अशी गोष्ट वाचायला मिळाली जी वाचून त्यांच्या अंगावर काटा आला. त्यात लिहिलं होतं की व्यक्तीच्या हातावर हा शुभ चंद्र असतो, त्याला अमाप यश सुख मिळतं. पण जर त्या व्यक्तीने एक विशिष्ट चूक केली तर त्याचं हे भाग्य त्याच्यासाठी दुर्भाग्य बनतं. त्याच्या एका चुकीमुळे त्याचं आयुष्य, त्याचं कुटुंब, आरोग्य उद्ध्वस्त होऊ शकतं. मग कोणती ती चूक आहे? तर ती चूक त्यांनी सांगायला सुरुवात केली. पंडित जोशींना त्या प्राचीन ग्रंथात एक गुपित सापडलं. नखावर हा पांढरा चंद्र म्हणजे तुमच्या शरीरातील सकारात्मक ऊर्जेचा म्हणजे प्राणशक्तीचा स्रोत आहे. हा चंद्र जितका स्पष्ट आणि मोठा तितकी तुमच्यातील सकारात्मक ऊर्जा प्रबळ असते. निसर्गाने तुम्हाला इतरांपेक्षा जास्त ऊर्जा आणि क्षमता दिलेली असते. ज्यांच्या हातावर हा शुभचंद्र आहे त्यांनी आपली ऊर्जा इतर कामासाठी वापरावी, दुसऱ्यांना मदत करावी, प्रामाणिकपणे काम करावे, नेहमी सकारात्मक राहावे. कारण की एक चूक त्यांनी करायची नाही. ज्या व्यक्तीकडे प्रबळ ऊर्जा आहे, म्हणजे ज्यांच्या हातावर बोटावर स्पष्ट पांढरा चंद्र आहे, त्यांनी त्यांचा शक्तीचा दुरुपयोग करू नये. म्हणजे त्यांनी दुसऱ्याला फसू नये, खोटं बोलून कमवू नये. त्यांनी त्यांचा शक्तीचा वापर दुसऱ्याला त्रास देऊसाठी करू नये. त्यांच्या मनात गर्व, अहंकार, मत्सर निर्माण झाला तर ही सकारात्मक ऊर्जा त्यांच्या नाशाचं कारण बनू शकतं. निसर्ग तुम्हाला एक संधी देते, पण त्या संधीचा गैरवापर केला तर तोच निसर्ग तुम्हाला असा धडा शिकवतो की तुम्ही आयुष्यभर पश्चाताप कराल. अशा व्यक्तींचं आरोग्य अचानक ढासळू लागतं. कमावलेला पैसा पाण्यासारखा वाहून जातो. जवळची नाती तुटतात, समाजात बदनामी होते त्या एका चुकीमुळे. त्यांचं वरदान त्यांच्यासाठी शाप बनतं.
तर त्यामुळे आपल्या हाताची नखं तपासा. जर तुमच्या नखावर हा पांढरा चंद्र स्पष्ट आणि निरोगी असेल तर देवाचे आभार माना, कारण की तुम्ही भाग्यवान आहात. पण त्याचबरोबर तुमची जबाबदारी सुद्धा ओळखा. आपल्या ऊर्जेचा नेहमी चांगल्या कामासाठी वापर करा. आणि जर तुमच्या नखावर हा चंद्र फिका पडत असेल किंवा नसेल तर घाबरू नका. हा एक संकेत आहे, तुम्हाला तुमच्या आरोग्याची, तुमच्या जीवनशैलीची काळजी घेण्याची गरज आहे, असं त्यामागून एक हे दिसत असतं. योग्य आहार घ्या, व्यायाम करा आणि सकारात्मक विचारांनी तुमची ऊर्जा तुम्ही पुन्हा मिळवू शकता. ही माहिती तुम्हाला नेमकं कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुमचं काय मत आहे या नखावर जो पांढरा डाग असतो याविषयी तुमचा काय अनुभव आलाय नक्की कळवायला विसरू नका. ही माहिती तुमच्या मित्र, नातेवाईक, कुटुंबासोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या रहस्याबद्दल कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा रहस्यमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.